Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल केला. यावेळी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढून जल्लोष साजरा केलाय. या रॅलीमध्ये वरुण सरदेसाई, आमदार भास्कर जाधव, आमदार राजन साळवी व महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, अ, मला आनंद तर आहेच. आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्यामध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्वच माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या अ, उपस्थितीमध्ये या ठिकाणी मिरवणुकीने आलो आम्ही, उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जो आनंद आहे त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान अडीच लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर निर्माण झालेला आहे.
भाई, आत्ता तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, पण प्रतिस्पर्धी अजूनही तुमच्यासमोर दिसत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
काही चिंता करायची मला गरज नाही त्यांची. कोण यायचं त्यांनी यावं, नाचायचं त्यांनी नाचावं निवडणुकीमध्ये. त्या प्र ज्यांनी निवडणुकीला उभं राहण्याचं जे धारिष्ट करतील त्यांनी मनामध्ये पक्कं ठेवावं की आपल्याला अडीच लाखांनी आपटायचं आहे.
भाई, उदयनराजेंची पण उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर झालेली पाहायला मिळते, पण अजून रत्नागिरी सिंधुदुर्ग उदयनराजे
कोण?
उदयनराजे यांची जाहीर, पण रत्नागिरी अ, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात अजून नाही आहे.
अकरावी यादी अकरावी यादी झालेली आहे भाजप.
<laughs> आमदार वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे अकराव्या यादीमध्ये कदाचित त्यांचं नाव असेल किंवा नसेलही, मला वाटतं कदाचित तिसराच उमेदवार येण्याची शक्यतासुद्धा आहे.
भाई, नवनीत राणा असं म्हणतात की अ, कोणी अ, मोदींची हवा अ, अ, आहे या फुग्यात कुणी राहू नये म्हणून, भ्रमात राहू नये म्हणून कोणी, असं नवनीत राणा म्हणतात.
कळलंय त्यांना.
दोन हजार एकोणीस हवा असताना मी निवडून आले होते.
पण खरं बोललंय ते, ईश्वर साक्ष शपथ घेऊन खऱ्या बोलल्या असतील असं मानायला काही हरकत नाही. धन्यवाद. चला. अर्ज दाखल केलं त्याबाबतच सांगेन. अधिक काय राजकीय प्रश्न असतील तर माझ्या नाचणे रोडच्या कार्यालयामध्ये मी आम्ही सगळेजण उपस्थित असणार आहोत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून ह्या तिन्ही चारही पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत एकत्रित येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला आनंद आहे उमेदवारी अर्ज दाखल करत असताना की विजयाचा एक जो निर्धार मनामध्ये निर्माण केलेला आहे तो नक्की साकार होईल असं मला आनंद आहे.
साहेब, खरं तर मगाशी भाषण
धन्यवाद. नाही, मी मी बाकीचे राजकीय प्रश्न असतील तर ऑफिसमध्ये आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.